अ, माझे नाव शुभांगी एकनाथ मस्के, मुक्काम पोस्ट शेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. आज आपण ॲमिनो ॲसिड तयार करणार आहे. तर त्याच्यासाठी अ, शंभर लिटर तयार करणार आहे. तर त्याच्यासाठी आपण हा वीस वीस किलो सोयाबीन सांडगा दळून घेतलेला आहे आणि दहा किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड. तर अगोदर आता सोयाबीन सांडगा ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे.
टाकू देवी एक एक
हां, टाका दोन्ही बी. हां, दहा दहा किलो टाका जरा सर, त्याला नाही काय सोयाबीन सांडगा आपला खायचा.
हम्म.
ते आपण खातोय.
आपलं खायचं सोयाबीन आहे ते.
आता त्याच्यात पोटॅशियम हायड्रॉक्साईड पावडर
अरे हो, लागली.
टाकून घ्यायची.
लगेच वापरणार.
हवा दे ही दादा फुकट्या तोंडा हे जाईल ना बाप बाप.
आता ही एकजीव करून घ्यायचंय सगळं.
लय हलवा, लय हलवा त्याला. कोरडच फिरायचं कोरडं कोरडं.
गोडे जेवली करायचं
आता एकजीव झाल्यानंतर आपल्याला ह्यात वीस लिटर पाणी ओतायचंय.
आणि वीस मिनिटं हलवीत बसायचं
आज आता
अर्धा तास नंतर.
आणि नंतर मग पाणी टाकायचं वीस वीस मिनिट झाल्यानंतर.
पाणी टाक, पाणी टाक, पाणी ना.
एक जीव होती सांगा ना कसं काय.
खाली कसं कसं काय हो, पहिलं वाटलं बाटली होती.
इकडे जरा जास्त झाले हे कसलं तिकडे राहिलं.
चांगला झाली.